आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील बेळोडगी येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा बेळोडगी येथे आज भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक मोनप्पा कनोज व सहशिक्षक तसेच गावचे सरपंच महादेवप्पा बिरादार तसेच उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष काशीनाथ मंटूर व उपाध्यक्ष सौ मंगला वडियार व सर्व सदस्य तसेच गावातील सर्व नागरिक वर्ग उपस्थित होते. सरपंच महादेवप्पा बिरादार यांनी ध्वजारोहण केले व मुलांनी त्यांच्या कलागुणांचे प्रदर्शन केले. याला ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद मिळाला. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.